नमस्कार, आपण पाहताय अक्कलकोट न्यूज. नागणसूर येथे शेतकऱ्यांच्या हितार्थ उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे यांच्या नेतृत्वाखाली विधानसभा संघटक शरण सुरोसे, शेतकरी सेना तालुका संघटक महांतेश हत्तुरे याच्या प्रमुख उपस्थित नागणसूर येथे आमरण उपोषण चालू आहे. स सत्ताधारकांच्या नाकावर टिच्चून शेतकऱ्याचे पीक विमा रक्कम मिळवून दिली, बाकीचे न्याय पण मिळवून देणारच. उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे. नागणसूर भागातील जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. सत्ताधाऱ्यांच्या हातातील कठपुतळी बनून काम करणाऱ्या तालुका प्रशासनाचा जाहीर निषेध निषेध करण्यात आला. यावेळी शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गणेश भालेराव.
जय महाराष्ट्र. मी आनंद बुक्कानुरे. गेल्या चार दिवसापासून आपण नागणसूर गावात शेतकऱ्याच्या विविध विषयावरती आमरण उपोषण करत आहोत. सर्वप्रथम अक्कलकोट तालुका प्रशासनाचा मी जाहीर निषेध व्यक्त करतो, त्या अगोदर आमदाराचा पण, कारण त्या कर्तृत्वशून्य आमदारामुळं आज माझ्यासहित सर्व शेतकऱ्यावरती उपोषण करण्याची ही वेळ आली आहे. पाच वर्षे पलीकडे मोठमोठे आश्वासन देऊन तालुक्यात आमदार साहेबांनी सत्ता काबीज केले, परंतु लोकांना कळलं की आमदार साहेब स्वतःच्या विकासामध्ये मग्न आहेत, लोकांचं त्यांना काही घेणं घेणं नाही आहे. गेल्या चार दिवसापासून आमरण उपोषण चालू असताना साधी विचारपूसही करायला या आमदार या तालुका प्रशासनाला लाज वाटती, ही अतिशय खेदाची बाब आहे. चार दिवसापासून माणूस जिवंत आहे मेला याचीही चौकशी करायची एवढी बेजबाबदार प्रशासन, एवढी हुकुमशाही राजवट आपण अक्कलकोट तालुक्यातील इतिहासात पहिल्यांदा बघतोय. या गोष्टीचा करावा तितका निंदा, करावा तितका निषेध कमी आहे. गेल्या आम्ही सातत्याने तीन चार महिन्यापासून आमची लढाई चालू आहे. शेतकऱ्याची पीक विमा मिळावा, नागणसूरचा तलावाचा पूर्ण काम व्हावा, देगाव कालवाचा एकरूप सिंचनचं काम लवकर पूर्ण व्हावा, त्याची निधी मिळावी. फक्त आमदार साहेब निधी तुम्ही मोठ्या गाजावाजात लोकसभाच्या पूर्वी फडणवीस साहेबांना आणून आपण चारशे कोटीचं डिक्लेअर केला होता. आपण काय मागणी आपली की निधी लवकर द्या, हे जाहीर केलं ते निधी द्या.
यात काय चुकीचं आहे? कारण यात सगळ्यांना कळून चुकलंय, तुम्ही खाली खोटे आश्वासन आणि फेक आश्वासन, फेक मंजुरी करता, प्रत्यक्षात तुम्ही काम करत नाही, हे तालुक्यातील लोकांच्या लक्षात आलेले आहे. देगाव कालव्याच्या नावाने चार टर्म असून खाली शेतकऱ्यांची फसवणूक चालू आहे. प्रत्यक्षात कामाला सुरुवात कधी होती, काम कधी पूर्ण नेतं ते कुणास ठाऊक. या लढ्यासाठी माझा अक्कलकोट तालुक्यातील सर्व जनतेला माझा विनंती आहे, आपण आपल्या लढ्यासाठी आपण उभे राहा. या धीम प्रशासन, या धीम आमदाराकडनं काहीच होणार नाही. गेल्या पाच वर्षापासून आपण सातत्याने पाठपुरावा करतो, त्या कवडी मात्र खाली कागदोपत्री मंजुरीशिवाय आमदारांनी काही केलं नाही, ही आजपर्यंतची खरी बाब आहे. या मराठवाडा तलावाचा गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून फक्त राजकारण चालू आहे की आज करू उद्या करू, इलेक्शन आले की गाजर दाखवायचं निघून जायचं, प्रत्यक्षच काही करायचे नाही, हे आजपर्यंतचा इतिहास आहे. आमदार साहेब, आपण किती दिवस लोकांना खोटं बोलणार? खरं तुमच्या प्रशासनाच तुमचं पितळ उघडं पडलं आहे. सोळा लाखाची बोलणी झाली असताना आपण जाहीर सभा घेऊन इथं सांगताय की एकोणीस लाख रुपये आपण लोकांना आपण मंजुरी केला. कुठं केला? कागदोपत्री कुठलेच कागदोपत्राद्वारे कुठली साधी एक मंजुरी पत्र पण आजपर्यंत तुमचं वरती गेले नाही, ही खरी बाब आहे. आता ही जनता तुमच्या हातून फसणार नाही. तुम्हाला येत्या विधानसभेत नक्की योग्य धडा शिकवेल, हा माझा तुम्हाला माझा प्रश्न आहे. तुम्ही शेतकरी पुत्र आणि शेतकऱ्यांसाठी काहीतरी कराल या मोठ्या अपेक्षेने तुम्हाला अडतीस हजार मताधिक्याने अक्कलकोट तालुक्यातील जनतेने निवडून दिला होता. तुमच्या मनाला प्रश्न विचारा, तुम्ही शेतकऱ्यासाठी काय केला? तुम्ही जर केला तर आम्हाला तीन महिन्यापासून आंदोलन करायची वेळ आली नसती. सोळा दिवस आपण चक्री उपोषण केलो, त्यानंतर तुमच्या नाकावर टिचून पीक विमा शेतकऱ्यांना, बुडालेले पीक विमा शेतकऱ्यांना मिळवून दिलो. ही अक्कलकोट तालुक्यातील शेतकऱ्याची ताकद आहे. जोपर्यंत सर्व शेतकरी एकजूट होत नाही, तोपर्यंत स्वतःच्या संघर्ष स्वतः आपण उभा करत नाही, तोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही. परत माझा या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना माझा विनंती आहे, मित्रांनो, आपण जो आपल्यासाठी लढतोय त्याच्या पाठीमागे आपण भक्कमपणे उभा राहावा आणि या या कुचकामी प्रशासन, या कुचकामी आमदारांना आपण योग्य धडा शिकवावा एवढे विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.